नाही तर ना उभा राहून पुन्हा एकदा माड्याच्या सेवेसाठी उभा ते फलटणचे सुपुत्र सन्मान्य रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा बोलताय फलटणकर पलटणकर दोन्ही हात वरती करायचे जोरदार काही झाली पाहिजे त्यांच्यासाठी ज्यांच्या दातृत्वामुळं कर्तृत्वामुळं महाराष्ट्र आज एक ट्रिलियन ची इकॉनॉमी होते आणि ज्यांची कृतिज्ञ कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपण जमलेलो आहोत ते या दुष्काळी जनतेचा खऱ्या अर्थाने देव आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ उपस्थित श्री शंभूराजे देसाई साहेब श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब ग्राम विकास मंत्री आणि आपले भूमिपुत्र आदरणीय जयकुमार गोरे साहेब आदरणीय आमदार राहुल दादा आमदार जी शिंदे आमदार अतुल बाबा आमदार मनोज दादा आमदार रामभाऊ सातपुते आमदार संतोष पाटील जिल्हाधिकारी साहेबांचं नाव चुकून आमदार म्हणून गेले कालपासून काहीतरी वेगळे संकेत आहेत आणि ज्यांनी आपल्यासाठी सर्वांसाठी या मेहनत घेतली या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय आमदार सचिन पाटील साहेब आमदार माजी आमदार रामभाऊ माजी आमदार राजन मालक एस पी दोशी साहेब मुख्य अधिकारी रे नागराजन मॅडम धुमाळ साहेब प्रल्हाद तात्या सर्वात महत्वाचं ज्या लोकांच्या मुळे ज्या अभियंत्यांमुळे आपण या ठिकाणी पोहोचलो त्या विभागाचे उप उपमुख्य सचिव महाराष्ट्र आदरणीय कपूर साहेब आदरणीय गुणाले साहेब आदरणीय धुमाळ साहेब कार्यकारी अभियंता कोडलकर साहेब वेगवेगळ्या विभागाचे वे कार्य पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता जाधव साहेब सर्वांचं मी या ठिकाणी आज हा कार्यक्रम आपल्या श्रमामुळं आपल्या ताकदीमुळे हा कार्यक्रम फलटणचं होत आहे मी आपल्याला पत्रकार बंधूंना जमलेल्या माझ्या या ठिकाणी लाडक्या बहिणींना माझ्या शेतकरी बंधूंना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतोय साहेब हा कार्यक्रम होणं हे जवळपास आपण चार पाच महिन्यात मी आपल्याशी चर्चा करतोय की नीरा दुसरा दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन याचबरोबर वर आपण मागणी केली वाघोशी उपसा सिंचन योजना गावडेवाडी शेक शेकमीरवाडी या तीन उपसा सिंचन योजनेची मागणी या ठिकाणी आपण केली नीरा देवघर जर पुढं आला असेल कुणाचं तर केवळ ही कृतज्ञता माझी एकट्याची नाही ही फलटण तालुक्याची खटाव तालुक्या खंडाळा तालुक्याची मा माशिरस आणि सांगोला या तालुक्याची कृतज्ञता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दिली पाहिजे कारण आम्ही नुसतं माध्यम होतो सरकारमध्ये राहून संघर्ष मी करताना पाहिलं आणि नीरा देवकरचं पाणी हे शेतकऱ्यांना फलटणला देतानाचा जो धाडसी निर्णय कोणी घेत दुसरा कोणी घेऊ शकत नव्हतं मी अनेक मुख्यमंत्र्यांना काम करताना पाहिलं पण एकच माणूस एकच माणूस जो शब्द दिला तर शब्दापासून कुठलीही परिस्थिती कितीही विपरीत परिस्थिती आली तर शब्दापासून माग न सरणारे आदंद्र देवेंद्रजी साहेब आपले आभार मानावा तेवढं थोडं फलटणला आम्हाला तुम्ही दिवाणी न्यायालय दिलं याबरोबर सेशन कोर्ट दिलं परवा आपण या ठिकाणी विनोदानी मला म्हणाला की आपण हायकोर्ट मागू नका आणि मी म्हणालो साहेब आपण मुख्यमंत्री आहात तर फलटण तालुक्याला हायकोर्ट सुद्धा आम्ही मागू तुम्ही आहात तोपर्यंत कारण देणारा देवा भाऊ आहे जब देवाकडे मागताना आणि देवा देव देताना छप्पर फाडके देतो आमच्या दृष्टीने तुमची जागा ही देवासारखीच आहे आणि तुम्ही नावाने पण देव आहे आणि कर्माने पण देव आहे त्यामुळं आज या ठिकाणी आरटीओ ऑफिस आलं अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संदर्भात साहेब बोलतील अप्पर तहसील कार्यालय आपण साखरवाडीला मागितले त्या संदर्भात बोलतील पण फलटण तालुक्यामध्ये येणारे सर्व रोड साहेब सिमेंट कॉन्क्रीटच्या झालेत बारामतीकडून तुम्ही या आसूकडून या किंवा पंढरपूरकडून या पुण्याकडून या आमच्या छोट्या छोट्या गिरवीपर्यंत जाणारे रोड तुमच्या कृपेने आज या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे झाले आदरणीय शिवेंद्र बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत बाबांना मला सांगायचं आहे बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचं ही सासूरवाडी आहे आणि त्यांचं दैवत हे शिंगणापूर आहे आम्ही पाडेगाव पासून शिंगणापूरकडे जाणारे या साठ किलोमीटर रस्त्याची मागणी आपल्या खात्याकडे केली आहे मुख्यमंत्री महोदयांनी आणि माफ करा शिवेंद्र राजेंची पण सासूरवाडी फलटण आहे दो म्हणजे थोरल्या छत्रपतींची आणि धाकट्या छत्रपतींची दोघांची सासूरवाडी फलटाण आहे तर या सासरवाडी पाडेगाव शिंगणापूर रस्ता आपण या ठिकाणी तुमच्या खात्यामार्फत मागितलेला आहे महोदयांनी त्याच्यासाठी आदेश दिलेले आहेत मी आपल्याला विनंती करतो बाबा की हा रस्ता पाडेगाव ते शिंगणापूर करावा रस्त्यात जाताना नाईक बॉम्बवाडी लागते त्या नाईक बॉम्बवाडी मध्ये साहेब आपण एमआयडीसी मंजूर केलेली आहे त्या एमआयडीसी मध्ये लार्ज स्केलचा मेगा प्रोजेक्ट त्या ठिकाणी आम्ही मागतोय आपल्याला तो लार्ज स्केलचा मेगा प्रोजेक्ट मिळाला तर फलटण तालुक्यातल्या वीस पंचवीस हजार लोकांना त्या ठिकाणी काम मिळणार आहे साहेब तुम्ही आम्हाला पाणी दिलं रस्ते दिल दिवाणी न्यायालय दिलं आरटीओ ऑफिस दिलं आता भव्य असं प्रशासकीय भवन दिलं भविष्यात जिल्ह्याकडे होणारी फलटणची वाटचाल कोणी थांबवू शकत नाही फलटणची प्रगती कोण थांबवू शकत नाही भविष्यात जिल्हा निर्माण होणार असेल तर फलटण या ठिकाणी जिल्ह्याची सर्व साधनं फलटणमध्ये जयाभाऊ मला चेष्टने म्हणतात कधी कब आरती ऑफिस तुम्ही जोडून घेतलं कळत नाही पण भाऊ सरकार दिलदार मित्र असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अनेक गोष्टीसाठी कधी विचार केला नाही त्यांनी की या ठिकाणी भविष्यात जिल्हा व्हायचा असेल फलटण तर माझ्या तालुका जोडला जाईल कधीही नाही नीरा देवगरच्या संघर्षात सुद्धा भाऊने साथ दिली प्रत्येक संघर्षात जयाभावाने मग या ठिकाणी साथ दिली आणि हे मला मी तुम्हाला सांगायची गरज नाही तुम्हाला सर्वांना माहिती मला एवढंच सांगायचं साहेब की या ठिकाणी आम्ही गेले आम्ही पराभव झाला पराभव झाला कुठला आमचा तो काळ आमचा नव्हता काम करणाऱ्यामध्ये मी आम्ही कुठं कामी पडलो नाही महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या काही हाताच्या बोटावर मोजणाऱ्या खासदारांमध्ये माझा समावेश होता पाण्याच्या विषयावर संघर्ष केला फलटणचं पाणी असून जे तुमचा मान खटावचं पाणी असू किंवा सांगोल्याचं पाणी असू त्या तिन्ही चारित दुष्काळी तालुक्यासाठी ता पाण्यासाठी काम केलं रस्त्याचं जाळं संपूर्ण माडा मतदारसंघामध्ये मा विणलं पण दुर्दैवानी या ठिकाणी काही जातीपातीच्या लाटी आल्या चार शेपारचा नारा आला आणि दुर्दैवाने मला त्या थी, ठिकाणी घरी बसावं लागलं घरी बसताना या तालुक्याला आमदार तुमचा द्यावा ही मनापासून इच्छा होती तळमळ होती या ठिकाणी साहेब सचिन पाटील यांच्या रुपाने तुम्हाला या फलटणचा आमदार मात्र आम्ही देऊ शकलो आणि ह्या मी एकटा देऊ शकलो नाही तालुक्यातली जनता उभं राहिली या फलटण शहरामधनं मला साहेब शहात्तर टक्के मतदान आहे या लोकसभेला शहात्तर टक्के आणि आमदारांना चौऱ्याहत्तर टक्के मतदान आहे शहरामधनं त्यामुळे शहराची भावना काय आहे आपल्या लक्षात यायला पाहिजे विरोधकांना केवळ वीस टक्के बावीस टक्के मतदान आहे पण साहेब आम्ही या ठिकाणी ठरवलं मी काय सांगितलं तालुक्याला आपल्याला बदला घ्यायचा नाही काय करायचंय काय करायचंय बदलाव आणायचा आम्हाला साहेब आम्हाला कुणाचा बदला घ्यायचा नाही मी जेव्हा विधानसभेची निवडणूक जिंकली त्याच वेळेस या ठिकाणी सांगितलं होतं की आमच्या विरोधक रामराजे असतील किंवा त्यांचे कुटुंबीय असतील एकानी त्यांच्या दारात फटाकडे वाजवायचे नाही एकानी त्यांच्या विरोधात घोषणा द्यायची नाही एकानी त्यांच्या दारात गुलाल घेऊन जायची नाही ही संस्कृती पाळायचं काम आम्ही केलं आणि ती संस्कृती कितीही वाईट प्रसंग आला कितीही वाईट आरोप झाले माझ्या ठिकाणी या ठिकाणी दोन तीन दिवसापूर्वी एका भगिनीचा मृत्यू झाला मृत्यूचं कारण हातामध्ये लिहून ठेवलं पण माझ्या बाबतीत या ठिकाणी राज्यामध्ये आपण येणार आहात आपण येऊ नये म्हणून गलिच्छ असं राजकारण झालं राजकारणाला साहेब या, सा राज पर राज या लोकांना परिस्थिती माहिती रणजित सधिंबळकर कधी चुकणार नाही वयाच्या सोळाव्या वर्षापासून मी काम करतोय साहेब वयाच्या सोळाव्या वर्षी रस्त्यावर कॉन्ट्रॅक्ट होत घरातला एक रुपया न घेता मी बाहेर पडलो आणि वयाच्या सोळाव्या वर्षी काम केलं अठराव्या वर्षी दुधाचा प्रकल्प उभा केला हजारो शेतकऱ्याचा दहा लाख लिटर दूध संकलन केलं एका शेतकऱ्याचा एक, शेत एक रुपया कधी राहून दिला नाही आज स्वराज कारखान्याच्या माध्यमातन काम करतोय तालुक्यातला सर्वाधिक दर या ठिकाणी कारखाना चालू झाल्यापासून देतोय देतोय का नाही रुपाया कधी कुणाचा राहिला का साहेब अडचणी असतात दुःख असतं पण सगळ्यांच्या वेदनाला आम्ही सदय समोर जातो माझ्या मुलींच्या सायकली तालुक्यामध्ये सर्वात तुमच्या वाढदिवसाला आम्ही संकल्प केला आम्ही तुमची झेरात देत नाही आम्ही तुमच्यासाठी फुलाचा गुच्छ घेऊन येत नाही मग तालुक्यामध्ये आम्ही निश्चय केला की माझ्या देवाभाऊ सगळ्यांसाठी करतात आपण देवा वाढदिवसाला वाढदिवसाचा संकल्प वीस हजार सायकली या ठिकाणी या तालुक्यामध्ये आम्ही लोकांना दिल्या आमचा संकल्प आहे आज दिवाळी माझ्या लाडक्या बहिणींनी जवळपास तीस हजार कुटुंबामध्ये दिवाळी आम्ही दिली ती दिवाळी देवाभाऊंच्या नावाने आम्ही दिवाळी दिली कारण आम्ही लोकांच्या हृदयाशी जोडलं गेलेलं आहे आमचं काम मला माहिती नाही भविष्यात काय होईल कुठला मतदारसंघ राखीव होईल काय होईल भविष्यात संधी मिळेल ना मिळेल लोक म्हणतात मला की खासदार झालं तुम्ही सगळीच कामं एकत्र आणली मी म्हटलं कामं इन्स्टॉलमेंटमध्ये आणणारा रणजित सिंह निंबाळकरचा स्वभाव नाही मला तालुक्याला आज हे दिलं पाच वर्षाने दुसरं दिलं दहा वर्षाने दुसरं दिलं असं व्हायचं नाही मी राहील हे माहीत नाही मी उद्या राहील का नाही माहिती नाही पण जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत ज्या कर्मभूमीमध्ये मी जन्मा आलो ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्मा आलो त्या जन्मभूमीचा प्रत्येक क्षण त्या जन्मभूमीसाठी जगणार आहे माझ्या तालुक्याने मला मोठं केलं साहेब मी सर्वसामान्य आज तुमच्याबरोबर इथे कोटबीड घालून तुमच्या समोर अस पण मी इथं आमच्या तरुण पित्रामध्ये कुठेही भेळ खायला कुठेही वडाफाव खायला कुठंही चहा प्यायला असतो असतो का नसतो रणजित निंबाळकर कधी कधी कुणाशी मस्तीत वागला नाही कधी कुणाशी अपमानास्पद वागला नाही अधिकारी वर्ग या ठिकाणी कधी कुठल्या अधिकाऱ्याला वर्गाला विचारा माझ्याकडून चुकून ब्रश शब्द कधी गेला नाही त्या पद्धतीने कधी कुणाशी उन्मत्त वागणूक दिली नाही साहेब या ठिकाणी मला या ठिकाणी एक शहर एक शहर सांगायचं काही लोक स्वतःला शहनशाह समजतात आमच्याकडची जहागिरी गेली पण फुगिरी त्यांची अजून गेली नाही हिंदी मध्ये एक शेर आहे रहिमन बोले ओझे लोगों के साथ न प्रीत बरी ना बैर बरा श्वान काटे या श्वान चाटे दुहिबत प्रीत एकच आहे म्हणजे कुत्र चावलं अनेक कुत्र चाटलं तरी त्याचे परिणाम एकच काही लोक आम्हाला आता एवढ्या अनुभवात ना आम्हाला लक्षात येतं की समोरने येणारा कुत्रा आहे साप आहे चाटायला आलाय किंवा चावायला आलाय हे आमच्या लक्षात येतं पण साहेब एवढं जरी असलं तरी आम्ही कधी ब्र शब्द काढत नाही अनेक वेदना होतात मलाही माझ्या दोन मुली आहेत अशा घाणार प्रसंगाशी जेव्हा आमचं नाव जोडलं गेलं जातं मनाला हळ होते तालू, या तालुक्यासाठी काम करताना मी शिपाई म्हणून काम करतो साहेब कुठले मला हिनवलं जातं याच्याकडे पद आहे काय आहे का, का पण तुम्ही दिलेल्या सही नंतर त्याचा फॉलोअप घेताना मी आमदार सचिन पाटील आहेत या सगळ्या साक्षीला आम्ही त्या शिपायासारखी फाईल फिरवून तुम्ही येत असता पण सगळी कामं पूर्ण झाली पाहिजेत आपली कामं पूर्ण झाली आपलं पण म्हणतो ना की आपण राहू ना राहू आपण काय तामपत्र घेऊन आलेलं नाही ज्या कर्मभूमीसाठी आपल्याला काम करण्यासाठी आपल्याला जन्म झालेला आहे त्याचं पांग फेडायचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं एवढीच माझी साहेबांना अपेक्षा साहेब साहेब रणजितसिंह निंबाळकर तुमच्याकडे मागायला येणार नाही ना ना? स्वतःसाठी काय मागायला येणार नाही ना ना ना? जे मागील ते माझ्या तालुक्यासाठी माझ्या जन्मभूमीसाठी मागेल जाता जाता एक शेर सांगतो कई लोग समंदर खंगालने में लगे हमारी कमियां ढूंढने में लगे उनकी खुद की लंगोटी फटी है और हमारे ऊपर कीचड़ उछालने में लगे अशे किती प्रसंग यी सिंतोड़े टाकून दिया जो पर्यत मन साफ है आत्मा साफ है तो साहब सा घाबरना नहीं तुम्हें येथ येण्याचा संकेत साहेब तुमच्या सभा सगळ्या अमित भाई येणार असल्यामुळे कॅन्सल झाल्या पण फलटणला तुम्ही मुद्दा होऊन आला तुम्ही येण्याचा संकेत हे खूप काही सांगून जाणार आहे खूप काही लोकांना दिशा देऊन जाणार आहे या मातीला ज्या सत्तर वर्ष इतिहासात कुणी काय केलं असेल तर फक्त देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेले आणि तुमचे उपकार हे आमच्या माझ्यावर आहेत आणि माझ्या तालुक्यावर आहेत आयुष्यात जेव्हा काय करण्याची संधी होईल आमच्या जोड जरी करण्याची वेळ आली तर रणजित सिंह निंबाळकर मागा पुढे पाहणार नाही एवढाच शब्द या ठिकाणी देतो जय महाराष्ट्र धन्यवाद रणजित दादा आपण या ठिकाणी बोलला आपल्या डोळ्यातले अश्रू सांगतायत की आपण केलेले काम आणि त्या कामाचं चीज होताना पाहायला मिळत एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी आणि यानंतर